राज्य उत्पादन शुल्क विभागाने पातोंडा येथे छापा टाकून अवैध दारू विकणाऱ्या चौघांना पकडून त्यांच्याकडून देशी विदेशी दारू आणि ताडी तसेच मोटरसायकल असा एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जळगाव राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक वाय वाय सूर्यवंशी, अमळनेरचे दुय्यम निरीक्षक जी एस मोरे, रघुनाथ सोनवणे, नरेंद्र पाटील, नंदकिशोर पवार, पूनम पाटील यांनी तीन रोजी सायंकाळी सहा ते आठ वाजण्याच्या दरम्यान पातोंडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात छापा टाकला. त्यांना त्या ठिकाणी संजय रघुनाथ कुंभार, भाऊसाहेब शामराव वाघ, देविदास संदानशिव, रमेश संदानशिव हे चौघे गावठी दारू, देशी विदेशी दारू तसेच ताडी बेकायदेशीररित्या विक्री करताना आढळून आले. राज्य उत्पादन शुल्क कर्मचाऱ्यांनी अवैध दारूच्या बाटल्या आणि मोटरसायकल असे साहित्य जप्त करून आरोपींना ताब्यात घेतले. चौघांवर दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तब्बल दोन हजार दहा पासून एका गुन्ह्याच्या खटल्यात गैरहजर राहणाऱ्या एका आरोपीला मारवड पोलिसांनी शिताफीने पकडत न्यायालयात हजर केले आहे. शिरसाळे येथील धनराज ओंकार महाले यांच्या विरुद्ध पत्नीने हुंडाबळीची तक्रार केली होती. या धनराज याने पत्नीला अश्लील शिवीगाळ व धमकी दिली होती. तसेच पत्नीच्या फोटोसोबत दुसराच फोटो लावून न्यायालय व इतरांना फसवण्याचा प्रयत्न केला होता. म्हणून त्याच्याविरुद्ध कलम दोनशे चौऱ्याण्णव, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकोणसत्तर, चारशे एकाहत्तर अन्वये गुन्हा दाखल होता. तो जामिनावर सुटल्यानंतर अमळनेर न्यायालयात खटला सुरू असताना दोन हजार दहा पासून आज पावेतो तारखेवर आरोपी हजर राहत नव्हता. त्यामुळे माननीय न्यायालयाने सदर आरोपीला पकडून आणावे अशी सूचना मारवड पोलिसांना केली. त्या अनुषंगाने तपास केला असता A P I G Bhau Patil यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून head constable Rajendra Patil, Dinesh Patil, Firoz Bagwan, Sanjay Patil, Dhananjay Desai यांनी सहा रोजी अमळनेर शहरातून आरोपीला जेरबंद केले व त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश यलमाने यांनी त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आणि नंदुरबार जिल्हा कारागृहात रवाना करण्याचे आदेश दिले. पोलिसांनी त्याची वैद्यकीय चाचणी करून नंदुरबार येथे जमा केले. नियमांची ऐसीतैसी करणाऱ्या बावीस जणांवर नाकाबंदीत कारवाई करून त्यांच्याकडून एकोणीस हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. D Y S P Vinayak Kote, police निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड, हेड कॉन्स्टेबल विलास बागुल, संजय बोरसे, विनय पाटील यांनी सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात ते अकराच्या दरम्यान गलवाडे रस्त्यावर नाकाबंदी लावली होती. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी, चारचाकी, मालवाहतूक गाड्या आदींची तपासणी केली जात होती. यात मोटरसायकलवर ट्रिपल शीट जाणे, वेगमर्यादा ओलांडणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, लायसन्स नसणे, चारचाकीत सीटबेल्ट न लावणे आदी बावीस जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सुमारे एकोणीस हजार दोनशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे.
अमळनेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शुक्रवारी अल्पसंख्याक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात दुपारी साडेतीन वाजता हा मेळावा होणार आहे. यावेळी माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, अल्पसंख्याक समाजाचे नेते आमदार सना मलिक, माजी आमदार जिशान सिद्दीकी, माजी आमदार फारुख शाह, अल्पसंख्याक समाजाचे युवा नेतृत्व नजीब मुल्ला व राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी यांची उपस्थिती लाभणार आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीची व्यूहरचना करण्यासाठी अमळनेर शहरातील टाउन हॉलमध्ये गुरुवारी सेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उबाठा गटाचे उपनेते गुलाबराव वाघ यांनी मार्गदर्शन केले. अमळनेरमध्ये सेनेची ताकद कमी असली तरी अनेकांचे राजकारण बिघडवण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे. शिवसेनेला डावलून राजकारण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना पराभवाचा धक्का खावा लागला, हा इतिहास आहे, असे वाघ यांनी यावेळी सांगितले. उपनेत्या शुभांगी पाटील यांनी सत्ताधाऱ्यांवर प्रचंड टीका केली. अमळनेर तालुक्याला अवकाळीच्या मदतीतून वगळण्यात आले, तुम्हाला वगळण्याची ताकद आता मतदानातून दाखवा, असे आवाहन केले. जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख निलेश चौधरी, पियुष गांधी, महिला आघाडी प्रमुख महानंदा पाटील, जयदीप पाटील, रमेश पाटील, संपर्क प्रमुख कारभारी आहेर, उपजिल्हा प्रमुख नितीन निळे यांची भाषणे यावेळी झालीत. मेळाव्यास तालुका प्रमुख राजेंद्र मराठे, नरेंद्र सिंग ठाकूर, देवेंद्र देशमुख, चंद्रशेखर भावसार, बाळासाहेब पवार, मोहन भोई, विलास पवार, युवसेना प्रमुख गोकुळ कोळी, बाळासाहेब पाटील, रवींद्र पाटील, महिला आघाडीच्या मनीषा परब, उज्ज्वला कदम, ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह तालुक्यातील शिवसेना प्रेमी हजर होते. अमळनेर विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष हर्षल जाधव यांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या जिल्हा निवड मंडळावर निवड करण्यात आली आहे. आगामी निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार निवडीत ते महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. युवा कार्यकर्ते हर्षल जाधव यांच्या निवडीबद्दल संपूर्ण अमळनेर विधानसभा मतदारसंघातून अभिनंदन करण्यात येत आहे. अमळनेर तालुक्यातील करणखेडा येथील रहिवासी हर्षल कैलास पाटील याने नुकतीच सीएची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. ते कैलास आत्माराम पाटील यांचे चिरंजीव आहेत. हर्षल याने चिकाटीने अभ्यास करून हे खडतर यश मिळवल्याने त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.